नमस्कार मंडळी, माणदेश प्राईममध्ये आपल्या सर्व प्रेक्षकांचं स्वागत करतो. आज आपण आलेलो विट्यामध्ये आणि विटा नगर परिषदेची रणधुमाळी सुरू आहे. विट्याचं राजकारण तापलेलं आहे. भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादी रिंगणात आहेत. तर भाजप पुरस्कृत जे नगरसेविका पदासाठी उमेदवार आहेत ते तारळेकर साहेब आहे, यांच्या मिसेस शाहीन विपुल तारळेकर मॅडम हे प्रभाग क्रमांक 1 मधून त्यांची उमेदवारी आहे. या सविस्तर संदर्भात बोलण्यासाठी त्यांचे पती आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. मला सांगा की कोणता अजेंडा घेऊन तुम्ही या निवडणुकीमध्ये उतरलाय आणि मतदारांना काय आश्वासित केले?
सर्वात प्रथम आमच्या विटा शहराचे भाग्यविधाते माननीय सदाभाऊ, माजी नगराध्यक्ष, स्वच्छतेचे ब्रँड अँबॅसिडर माननीय वैभवदादा पाटील यांनी माझ्यावर विश्वास ठेवून, माझ्या पत्नीवर विश्वास ठेवून सर्वप्रथम त्यांनी आम्हाला उमेदवारी दिल्याबद्दल मी त्यांचे मनापासून आभार आहे. महत्वाचा अजेंडा जर म्हणलं तर भारतीय जनता पार्टी, देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेब असतील, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील, ही गेली 2014 पासून एक चांगलं विकासाचं विजन घेऊन ह्या राज्यामध्ये, देशामध्ये काम करतायत. त्यांच्या विचाराने प्रेरित होऊन आमचे नेते सदाभाऊ यांची या शहरामध्ये विश्वासार्हता ह्या घराण्याची 55 ते 60 वर्ष राहिलेली आहे. त्यांचं काम आहे म्हणून तर 55 ते 60 वर्ष गेले 3 पिढ्या झालं विटेतल्या लोकांनी त्यांना स्वीकारलेलं आहे. आज देशात, राज्यात भारतीय जनता पार्टी सत्ता आहे. विट्याच्या ज्या काही गोष्टी आता प्रलंबित आहेत त्यामध्ये आता विट्यातनं ऑलरेडी पहिल्यांदा 2 राष्ट्रीय महामार्ग गेले. एक महामार्ग गुहागर विजापूर आहे, दुसरा विटा महाबळेश्वर रस्ता आहे. आता दोन राष्ट्रीय महामार्ग आता याची कामं चालू आहेत. त्यातला एक महामार्ग आहे मिरज पंढरपूर, जो आमच्या विटेतून जातो, सॉरी मिरज ते बारामती हा राष्ट्रीय महामार्ग आहे. दुसरा आता एक राष्ट्रीय महामार्गाचं काम चाललंय पुणे ते बेंगलोर ग्रीनफील्ड हायवे. ह्यातला एक हायवे मिरज आणि जो बारामती रस्त्यावर विट्यातून जातोय आणि ग्रीनफील्ड जातोय आमचा इथून एक माऊलीच्या 10 किलोमीटर अंतरावर. आज बघितलं तर विट्यामध्ये 2 हायवे आहेत, तर विट्यामध्ये एवढी वर्दळ वाढलेली आहे. अजून 2 हायवे झाल्यानंतर गावाचा विस्तार मोठ्या प्रमाणात होणार आहे. आज गाव एका साच्यामध्ये राहिलेलं आहे. हे हायवे ज्या ज्या बाजूला विस्तारले जातील त्या त्या बाजूला हे गाव पण विस्तारलं जाणार आहे. आज हायवे झाल्यामुळं नुसतं आमच्या विट्याचंच आर्थिक विकास होणार आहे असं नाही, पूर्ण तालुक्याचा होणार आहे. त्यामध्ये नगरपालिकेची भूमिका पण महत्त्वाची. नगरपालिकेची भूमिका महत्त्वाची असताना इथल्या ज्या बेसिक फॅसिलिटी आहेत, म्हणजे लाईट, रस्ता, पाणी, वैद्यकीय सुविधा असतील, शिक्षण असेल, त्या बाबतीत नगरपालिका सर्वसामान्य कुटुंबाला किंवा सर्वसामान्य माणसाला न्याय देण्यात कुठे कमी पडले असं आम्ही म्हणत नाही. हां ठीक आहे, गेली 4 महिने 4 वर्ष झालं इथं प्रशासकाचा कारभार आहे. ज्यावेळेला प्रशासक आणि जे नगरसेवक आहेत हे एकत्र येऊन जो लोकाभिमुख जो विकास होतो तो नुसते प्रशासकाच्या हातातून होत नाही, त्यांना कुठेतरी मर्यादा पडतात. लोकप्रतिनिधी आणि प्रशासक हे एकत्र येऊन ज्या वेळेला काम करते त्याच वेळेला ती डेव्हलपमेंट होते. आज प्रशासकाला काय वाटतंय त्याच्यावर काम होतं, लोकप्रतिनिधींना काय वाटतं त्याच्यावर काम होत नाही. ह्याचा एक नाण्याची दुसरी बाजू नुकसान काय होतं, आता समजा इथला आमदार जर आमच्या विचाराचा नसेल आणि त्यांना विट्यामध्ये त्यांच्या विचारानं काम करायचं असेल तर ते इथले सीओ असतील, स्थानिक तहसीलदार असतील, प्रांत असेल, त्यांना त्या सूचना देणार आणि त्या आदेशानं काम होते. आज उद्या इथले नगरसेवक निवडून जातील, भले त्यांच्या विचाराचे नसतील, पण स्थानिक लोकप्रतिनिधींना तिथल्या प्रश्नांची जेवढी जाण असणार आहे तिथल्या. आज आमदार साहेब असतील ते पण काय विकासाचं काम करतायत त्याबद्दल काय दुमत नाही, पण दुसरा एक बाजूला फोकस जर तुम्ही बघितला तर त्यांच्या कार्यकर्त्यांना पण बळ मिळालं पाहिजे त्या माध्यमातून. हा एक हा अजेंडा असू शकतो. ज्या वेळेला लोक एखाद्या लोकप्रतिनिधीला निवडून देतील आणि तो लोकप्रतिनिधी नगरपालिकेच्या सभागृहामध्ये जाऊन प्रश्न मांडेल आणि त्या प्रश्नाला न्याय मिळेल, तो होणार विकास. आणि आमदारांनी त्यांच्या पार्टीच्या लोकांना प्रमोट करण्यासाठी केलेला विकास, या दोन गोष्टी वेगवेगळ्या आहेत असं मला वाटतंय. मला वाटलं इथला रस्ता झाला पाहिजे, इथल्या लोकांना वाटतं तो रस्ता झाला पाहिजे, पण समजा त्यांच्या कार्यकर्त्याला वाटलंय की इथला नाही झाला पाहिजे, आतला झाला पाहिजे, तर 100 लोकांची असलेली मागणी रस्ता आहे का त्यांच्या कार्यकर्त्याची 10 लोकांची असलेली मागणी रस्ता आहे, हा फरक जोपर्यंत लोकप्रतिनिधी तिथला नगरपालिकेच्या सभागृहात जाऊन बसत नाही तोपर्यंत त्या विकासाच्या गोष्टींना न्याय मिळू शकत नाही. गेली 4 वर्ष झालं कामं केलेत का त्याबद्दल आम्ही काय दुमत म्हणणार नाही, पण सगळ्यांची झालेत का, का त्यांच्या ठराविक कार्यकर्त्यांच्या सूचना देऊन झालेली आहेत, हा पण विचार करण्यासारखी गोष्ट आहे. ठराविक ठिकाणची कामं झाली याचा अर्थ सगळं गाव विकसित झालं असा अर्थ होत नाही. बरेच प्रश्न प्रलंबित आहेत. ज्या वेळेला आमचे वैभव दादा ब्रँड अँबॅसेडर होते, स्वच्छतेचे काम करत होते, तेव्हा देशात नगरपालिका पहिल्या नंबरला आलेली आहे. हे कुठेतरी त्यांच्या स्वतःच्या नियोजनाचं आणि इथल्या केलेल्या विट्यातल्या सगळ्या नगरसेवकांनी, कार्यकर्त्यांनी, नागरिकांनी त्यात केलेली इन्व्हॉल्वमेंट आहे, त्याचं पण ते यश आहे. आज नंबर आलाय देशात नगरपालिकेचा, नाही असं नाही, पण पहिला का आला नाही ही गोष्ट विचार करण्यासारखी. जोपर्यंत इथला लोकप्रतिनिधी, इथल्या नागरिकांच्या विचाराची माणसं नगरपालिकेच्या सभागृहामध्ये जाऊन बसत नाहीत आणि तिथलं प्रशासन आणि गेलेले लोकप्रतिनिधी मिळून जोपर्यंत काम करत नाही तोपर्यंत ती खरा विकास होईल असं मला काय वाटत नाही.
मला सांगा, वार्डातल्या लोकांनी तुमच्यावर का विश्वास ठेवावा?
गेल्या 2016 साली 16 सालानंतर आता निवडणूक होते, जवळजवळ 9 वर्षानंतर 21ला निवडणूक व्हायला पाहिजे होती, पण 4 वर्ष निवडणूक पुढं पुढं निघून गेलेली आहे. लोकांच्यात विश्वास ठेवतात. आता ह्यामध्ये दुसरी एक नाण्याची बाजू असं आहे की 2021 पर्यंत, 2020 साली असो, 2021 साली असो, कोरोनाचं महामारीचं संकट या ठिकाणी आलेलं आहे.
त्या काळामध्ये आम्ही आमच्या विचाराची सगळी माणसं असतील ह्यांनी कोरोनाच्या काळामध्ये आम्ही चांगल्या पद्धतीनं काम या ठिकाणी केलेलं आहे, लोकांच्या जाऊन काम केलेलं आहे, लोकांसाठी काम केलेलं आहे. कोणाच्या फोनची वाट आम्ही बघत बसलेलो नाही. त्यांच्या कुठल्या अडचणी असतील अगदी प्रभागामध्ये आमच्या एरिया वाईज आता 5-6 एरिया आमच्या प्रभागामध्ये आहेत. एक मुंडेमाळा आहे, श्रीरामनगर आहे, सिद्धिविनायक कॉलनी आहे, गजानन महाराज कॉलनी आहे, मेटकरी वस्ती परिसर आहे, बिसुरकर वस्ती आहे, मुजावर वस्ती आहे, वडर वस्ती आहे, मुजावर कॉलनी आहे. या सगळ्या भागामध्ये आम्ही छोट्या छोट्या टीम त्यावेळेला तयार केलेल्या होत्या. त्यामध्ये कचरा गाडीचं नियोजन असेल, तिथल्या कुठल्या लोकांचं लसीकरण करायचा विषय असेल, तिथल्या काय लोकांना स्थलांतरित करायचा प्रश्न असेल, तिथल्या लोकांना जर काय अन्नधान्याचा पुरवठा असेल, तिथल्या अडचणी असतील या, किंवा बरेच प्रश्न जे कोरोनाच्या काळामध्ये सगळं जग ठप्प असताना तयार झालेलं अडचणी ज्या निर्माण झाल्या त्या प्रत्येक प्रश्नाला न्याय देण्याचं काम इथल्या आमच्या सर्व प्रभागातील नागरिकांनी केलेलं आहे. ही झाली दोन कोरोनाचं महामारी निघून गेली. त्याच्यानंतर त्या काळामध्ये जी लोक घरी बसले आणि ज्यांना ते पद आज शोभेसाठी म्हणून पाहिजे तर त्यांची नैतिकता पण पाहिजे आणि लोक सुद्धा ह्या गोष्टी विचार करतायत माझ्यासाठी कोण आलेला आहे.
प्रचारात गेल्यानंतर लोक हे मुद्दे तुम्हाला सांगतायत का तुम्ही आम्हाला मदत केली होती?
नक्की नक्की लोक सांगतायत, लोकांच्या मनात आहे, लोकांनी ठरवलेलं आहे. एक वेळ श्रीमंत घर किंवा मोठ्या घरातल्या लोकांना त्या गोष्टीचा कोरोनाचा त्रास झालेला नाही, पण सर्वसामान्य कुटुंबातील लोकांना त्या प्रत्येक गोष्ट लागायची होती जी मोठ्या श्रीमंत लोकांना लागायची नव्हती. अगदी व्यवसाय ठप्प होते पण दोन टाइमच्या अन्नाची पण त्यांना आवश्यकता होती.
यासाठी तुम्ही काय प्रयत्न केले?
त्यावेळेला आम्ही त्या काळामध्ये आम्ही आमचा अंगण ग्रुप म्हणून एक सोशली आमचा सामाजिक ग्रुप आहे, त्या अंगण ग्रुप मार्फत अगदी माझ्या तुम्ही फेसबुक पेजला जरी गेला तर आम्ही केलेल्या प्रत्येक कामाचं त्याच्यामध्ये पोस्टिंग, आम्ही कोणाचे त्यावेळी चेहरे पण दाखवायचा प्रयत्न केलेला नाही. तुम्ही अगदी तुम्ही आज पत्रकार आहे, तुम्ही प्रभागातल्या कुठल्या पण एरियामध्ये जर जाऊन आला बाबा यांच्या मार्फत किंवा या प्रतिनिधी मार्फत तुम्ही काम केले का, तर मी सांगण्यापेक्षा लोक तुम्हाला उत्तर देतील. तुम्ही आज पत्रकार आहे, तुम्ही एक लोकशाहीचा तिसरा स्तंभ म्हणून तुम्ही काम करताय. ही सगळं काम करत असताना आम्ही सांगितलेल्या एखाद्या स्टेटमेंटवर विश्वास ठेवण्यापेक्षा तुम्ही प्रभागात जाऊन त्याची चौकशी करा. तुम्हाला चौकशी केल्यानंतर तर काय तर गोष्टीची खात्री जमा होईल. आम्ही जर काम केलं असेल, आज आम्ही उमेदवार म्हणून सामोरं जातोय, आम्हाला अजून प्रशासनाचं पण बळ मिळेल भविष्यात येणाऱ्या अडचणीत. आणि लोकांनी आमच्यावर दाखवलेला विश्वास त्या माध्यमातून सार्थ ठेवायसाठी आम्हाला लोकांना निवडून द्यावा असं आम्ही आवाहन करतो. शेवटी कसं आहे, आम्ही काम केलंय, आम्ही मत मागू शकतो, आम्ही कोणावर दबाव आणू शकत नाही. शेवटी कसं आहे, देवापेक्षा आपण कर्माला मानणारी माणसं आहे.
एकीकडे अशी सुद्धा चर्चा होते की वैभवदादांचे कार्यकर्ते किंवा वैभवदादा पाटील असतील, ते वयस्कर लोकांना आरेतुरीची भाषा वापरतात, असे विरोधकाकडून तुमच्यावरती टीका पण होते.
असं काय नाही आहे. एखाद्या राजकारणात अशा बऱ्याच गोष्टी होतात की समोरचा लोकप्रतिनिधी त्याला कुठल्या पद्धतीनं बदनाम करता येईल, हा राजकारणाचा भाग आहे. आमच्यातली काही लोक असतील त्यांना बदनाम करायचा प्रयत्न करतात, अजून तिसरे कोण असतील, हा राजकारणाचा भाग आहे. मग आता मला दुसरी पण गोष्ट सांगा, तुम्ही बदनाम करताय एका बाजूला म्हणताय आणि देशात स्वच्छतेत पहिला नंबर आल्यानंतर आमच्या वैभवदादांचं तुम्ही कौतुक पण करताय, तर हा कुठेतरी विरोधाभास वाटत नाही का? तत्कालीन आमदार कैलासवासी अनिल भाऊ बाबर होते, त्यांनी सुद्धा आमच्या वैभवदादांच्या स्वच्छतेच्या कामाचं कौतुक केलेलं होतं. ह्या गोष्टी पण तुम्ही दुर्लक्षित करण्यासारख्या नाहीत. आज आमच्या वैभवदादांनी विटा शहरामध्ये संस्थात्मक जे जाळं उभा केलेलं आहे, आदर्श इंजिनिअरिंग कॉलेज असेल, आर्ट्स कॉमर्स सायन्सचं कॉलेज असेल, डिप्लोमा कॉलेज असेल, फार्मसी कॉलेज असेल, हो आता आमच्या विट्यामध्ये जे कोर्ट झालेलं आहे ते कोर्ट आहे, ह्या गोष्टी कुणी उभा केलेत? 2014 पासून ते अगदी 2025 पर्यंत 11 वर्षाच्या काळामध्ये आमदार कोण होतं? शिवसेनेचे आमदार होते. मग त्यांना 11 वर्षामध्ये आज आम्हाला सांगतात की विट्यात ही करायचं, ती करायचं, ते करायचं. 11 वर्षात कुणी रोखलेलं होतं का? 11 वर्ष फार मोठा कालावधी आहे. जर सदाशिवराव पाटील आमचे आमदार आहेत, ते 2004 ते 14 10 वर्ष आमदार होते. त्या 10 वर्षामध्ये त्यांनी केलेली कामं, त्यावेळेला केंद्रात पण त्यांच्या पक्षात सत्ता होती, राज्यात पण त्यांच्या पक्षात सत्ता होती. तुम्ही 14 ते 24 त्या 11 वर्षाच्या कालावधीचा अभ्यास जर केला तर हे आत्ताचे विद्यमान आमदार आणि त्यावेळेचे आमदार माननीय कैलासवासी अनिल भाऊ बाबर असतील, ह्यांची पण आमदार झाल्यानंतर राज्यात आणि केंद्रात सत्ता होती. तुलनात्मक जर दोघांची 10-10 वर्षाची कारकीर्द पूर्ण झालेली आहेत, तुम्ही जनतेला विचारा की डेव्हलपमेंट कुठे झालेली आहे.
बरं, मला दुसऱ्या एका मुद्द्यावरती चर्चा करायची होती की आतापर्यंत विट्यामध्ये पाटील गट आणि बाबर गट असं राजकारण व्हायचं, परंतु आता एक तिसरी आघाडी आली, राष्ट्रवादीने याच्यामध्ये उडी घेतलेली आहे, याचा फायदा नेमका कोणाला होईल?
नाही, फायदा कोणाला होईल ह्याच्या हे म्हणण्यापेक्षा आज राज्यामध्ये जे महायुती सरकार आहे ते भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादी या तीन विचारांचं या ठिकाणी सरकार आहे. कुठल्याही एका पक्षाचं स्पष्ट सरकार नाही आहे. स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये जो तो पक्ष आपापला गट मजबूत ठेवण्यासाठी काम करतो, ज्याला त्याला आपल्या पक्षाचं अस्तित्व दाखवायचं या ठिकाणी संधी असते. फायदा कोणाला होईल, तोटा कोणाला होईल हा निवडणुकीनंतरचा विषय आहे. त्यावेळेला निवडणुकीनंतर बघू की फायदा कोणाला होईल, तोटा होईल, तर त्याच्यावर आत्ताच बोलणं काय उचित नाही असं मला वाटतं.
तर मंडळी, ज्यांनी आपल्यासोबत संवाद साधला ते विपुल तारळेकर यांनी बऱ्याच साऱ्या गोष्टी संदर्भात चर्चा केलेल्या आहेत. त्यांच्या सौभाग्यवती या निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरलेले आहेत. तर त्यांनी आम्ही का जनतेमध्ये गेलोय, आम्हाला जनतेने का समोर केलंय याचंही स्पष्टीकरण त्यांनी दिलेलं आहे. तर मंडळी, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. तोपर्यंत पाहत राहा माणदेश प्राईम. कॅमेरामॅन खलीद जमादारसह दादा सुवाक्षे, माणदेश प्राईम, विटा. धन्यवाद.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.